नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर video घेऊन आलेले आहे आणि आजचा video हा आपला काहीतरी आपण नवीन शिकणार आहोत की जेणेकरून आपल्याला व्यवसाय वाढीसाठी त्याचा उपयोग होईल आणि त्याच्यामधून आपल्याला काहीतरी करता येईल, स्वतःचा फायदा करून घेता येईल. तुम्हाला माहीत आहे की आपल्या चॅनलवरती वेळोवेळी आपल्या digital रिलेटेड video असतात, मग ते कुठलेही असू दे, आपलं ग्राफिक designing असू दे किंवा थोडक्यात आपलं रील एडिटिंग असू दे किंवा बिझनेसविषयी माहिती पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलवरती आपण शिकत असतो. तर आत्ता पण आपण असंच काहीतरी नवीन शिकणार आहोत की जेणेकरून त्याच्यामधून आपल्याला काहीतरी नवीन शिकता येईल आणि काहीतरी स्वतःचा फायदा करता येईल. तर मग बघा की तुमचा जास्त वेळ न घेता आपण जाऊया आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि तिकडे जे काही कॅनवा ॲपवरती मी तुम्हाला ग्राफिक designing शिकवणार आहे ना, तर ती designing आपण आपल्या बिझनेससाठी कशी बनवायची आणि आपल्याला त्याच्यामधून poster कसे बनवायचे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन केलेल्या असतात. तर चला मग आपण बघूया पुढे आपण काय शिकतोय ते. तर हा एक माझ्याकडे दुसरा मोबाईल आहे, तर त्याच्यावरती मी तुम्हाला स्क्रीन शेअर करते. तर बघा आता मी तुम्हाला आपल्या मोबाईलची स्क्रीन शेअर केलेली आहे आणि शेअर केल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती काय काय आपण बघणार आहोत, तर तुम्हाला मी ऑलरेडी याच्या अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे की Facebook, Instagram, social media, video खूप काही तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माहिती पुरवलेली आहे. तर आत्ता पण आपण असंच काहीतरी नवीन करणार आहोत की जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून काहीतरी नवीन शिकता येईल आणि काहीतरी करता येईल. प्रत्येकाला असं काहीतरी नवीन शिकायचं असतं आणि प्रत्येकाला असं काहीतरी करायचं असतं, म्हणूनच आज मी तुम्हाला आजचा video टाकणार आहे की आपण जर तुम्हाला बिझनेसची पोस्ट बनवायची म्हटलं तर कशी बनवायची हे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मी ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्हाला अजून जरी कोणी नवीन असेल तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगते की बघा हे Facebook आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. तर Facebook म्हटलं ना तर ज्या Facebook रिलेटेड पोस्ट बनवायच्या असतात त्याच्यासाठी आपण Facebook यूज करायचं. तुम्हाला Facebook ला स्टोरी ठेवायची त्याच्यासाठी तुम्ही Facebook यूज करा, किंवा तुम्हाला Facebook वरती पोस्ट करायची त्याच्यासाठी तुम्ही Facebook यूज करा. Instagram पोस्ट झाली तर Instagram पोस्टचं कसं आहे की जर तुम्हाला Instagram वरती स्टोरी ठेवायची, Instagram वरती तुम्हाला तुमचं poster हे करायचं तर त्याची साईज कशी असते त्या साईजनुसार इकडे सगळं हे दिलेलं असतं. सोशल मीडिया झालं, सोशल मीडियाचं पण तसंच आहे की सोशल मीडिया म्हणजे काय की Instagram, Facebook, YouTube याचे जे वेगवेगळे आपल्याला याचे बॅनर असतात ना, तर त्या बॅनरच्या साईजमध्ये त्याला म्हणतात सोशल मीडियाचे जे काही हे आहे ग्राफिक.
ठीक आहे. तर video आहेत, तर हे video कसे माहिती आहे का, आपण मोबाईलवरती रेकॉर्डिंग केल्यानंतर ह्या व्हिडिओमध्ये जाऊन आपण त्याला एडिट करू शकतो अतिशय सोप्या पद्धतीने. परत आता याच्यामध्ये कुठलीही पोस्ट बनवायची म्हटलं ना तर अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने आपल्याला ती पोस्ट बनवता येते आणि ती आपल्याला एडिटसुद्धा करता येते. तर आता हे यूट्यूब थंबनेल आहे. जर तुम्हाला यूट्यूबसाठी थंबनेल बनवायचं म्हटलं तर तुम्ही कोणती साईज घ्यायची, तर बरोबर तिकडे यूट्यूब थंबनेल असं हे येतं, नाव येतं. तर त्याच्यावरती गेल्याच्या नंतर तुम्ही जो हवा आहे ना तो थंबनेल तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला साईज जशी पाहिजे ना तशी साईजही तुम्ही त्याच्यावरती एडिट करू शकता. ठीक आहे. तर आता आपल्या याचे जे लेअर वगैरे आहे ना ते ओपन झालेले आहे, कलर ओपन झालेले आहे. तर याच्यामधलं तुम्हाला काय यूज करायचे ते सगळ्या गोष्टी इकडे येतात. तर आपण काय करायचं, designing आहे, एलिमेंट्स आहे, टॅक्स आहे, गॅलरी आहे. तर मी खूप वेळा तुम्हाला असं सांगितलेलं आहे की हे आपल्याला कसं यूज करायचं आणि याच्यामधून आपल्याला कसं लोकांपर्यंत त्याचा आपल्याला फायदा करून घेता येईल. तर हे जे आहे ना, तुम्हाला कोणतीही पोस्ट बनवायची म्हटलं ना तर याच्यामधली तुम्हाला हवी ती पोस्ट तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला आवडणारी, फक्त प्रोवाली नको आहे, अनप्रोवाली घ्या. कारण प्रोवालीमध्ये कसं होतं की त्याच्यामध्ये त्याचं जे काही हे आहे वॉटरमार्क असतं, ते वॉटरमार्क येतं आणि ते आल्याच्या नंतर मग ते कुठेतरी मध्येच कॅनवा म्हणून त्याचं नाव दिसतं. तर तसं नको आहे आपल्याला. आपल्याला ते वॉटरमार्क नसणारं म्हणजे प्रो नसणारं हवं आहे. तर तुम्ही बघा की इकडे प्रोवाले पण आहे आणि अनप्रोवाले पण आहे. तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर तुम्ही सर्च करू शकता. जो बॅनर बनवायचा आहे ते बॅनर बनवू शकता, तुम्हाला जे आवडेल ते. आता जर तुम्ही 15 ऑगस्ट 26 जानेवारीसाठी जर तुम्हाला बनवायचं असेल तर बघा एवढे सगळे ओपन झालेले आहे. तर याच्यामधला तुम्हाला हवा आहे ना, हे सगळे फ्रीवाले आहे, त्याच्यामधला तुम्ही यूज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, जो हवा आहे तो. तर हे काय होतं बघा, आता मी हा घेतलेला आहे. तर इंडिया आता हे जे इंडिया जे आहे ना तर याच्यावरती तुम्ही क्लिक करून याला स्मॉल करू शकता, बिग करू शकता अशा पद्धतीने. आणि याच्यावरचं जे खालचं नाव आहे ना ते तुम्हाला डिलीट करायचं असेल तर करू शकता, वरती पण नाव आहे ते डिलीट करायचं असेल करू शकता. परत इकडे एक त्यांचा जो काही लोगो वगैरे आहे ते तुम्ही डिलीट करू शकता. आता तुम्हाला इंडिया नाव ठेवायचं आहे, ठीक आहे. तर इंडिया जर तुम्ही नाव ठेवलं ना तर त्याच्यामध्ये काय करायचं आपण, एलिमेंट्स टॅक्स गॅलरी, तर ह्या जे इंडिया नावावरती क्लिक करून आपण इकडे कलरमध्ये जायचं. जी ए साईज आहे ए साईजवरती क्लिक केल्याच्या नंतर कलर ओपन होत्या. तर आपल्याला कोणता कलर घ्यायचा आहे तो आपण इकडे चॉईस करायचा. तर ग्रीन कलर आपण घेतलेला आहे, ग्रीन कलर छान वाटत आहे. आणि तुम्हाला अजून काय याच्यावरती नाव टाईप करायचं म्हणलं ना तर टॅक्समध्ये जायचं. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर ॲड हेडिंग घ्यायचं. ॲड हेडिंग घेतल्याच्या नंतर बघा तुम्ही बघा की याच्यावरती तुम्ही नाव टाकू शकता I love.
हे जे नाव आहे ना हे आय लवचं, ह्याला आपण वरती घेऊया आणि इंडियाला थोडंसं खालती घेऊया की काय होईल माहिती आहे का, आपल्याला जे वरती स्पेस मिळेल म्हणून त्याला आपल्याला खाली घ्यायचं आहे. याला थोडंसं स्मॉल करूया आपण. हे जे आहे ना I love, याच्यावरती क्लिक करून याला आपण काय करूया की थोडंसं खालती घेऊया. याचा आपल्याला कलर चेंज करायचा असेल तर कलर चेंज करण्यासाठी तुम्हाला माहीत आहे की एक कलरवरती जायचं. कलरवरती गेल्याच्या नंतर की जे काही आपल्याला कलर चेंज करायचे ना ते तुम्ही कलर चेंज करू शकता. इकडे तुम्ही तुमच्या आवडीचा कलर ठेवा, तुम्हाला जो कलर वाटेल ना तो तुम्ही, आपल्याला जेवढा उठून कलर दिसेल ना तो कलर आपल्याला घ्यायचा असतो. म्हणजे काय होतं माहिती आहे का, त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीचं जे काही poster आहे ना ते बनवायला भेटतं. तर याच्यामध्ये कलर तुम्हाला वाटेल तो कलर तुम्ही चेंज करा. ठीक आहे, आपण हा कलर ठेवूया आणि याला थोडंसं या साईडला घेऊया. परत मी टॅक्सवरती गेले आणि ॲड हेडिंग घेतलं. ॲड हेडिंग घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये परत टाकायचे की माय. तर आता आपण त्याला हे केलेलं आहे, जसं आपल्याला पाहिजे ना तसं आपण त्याला कलर, आता ह्या मायला जो कलर द्यायचा आहे ना तो तुम्ही तुमच्या पद्धतीने द्या, तुम्हाला जो कलर द्यायचा आहे ना तो कलर तुम्ही द्या. तर बघा I love my India. आणि त्याच्यानंतर इकडे जे साईडला तुम्ही तुमचा फोटोसुद्धा टाकू शकता. फोटो कुठून घ्यायचा तर गॅलरीमधून घ्यायचा. गॅलरी ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला जसा हवा आहे ना तसा तुम्ही फोटो इकडून घेऊ शकता आणि तिकडे टाकू शकता. जो बी फोटो असेल ते तुम्ही घ्यायचा आणि तिकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता जर तुम्हाला गणेशजीचा फोटो टाकायचा असेल तिकडे तर गणेशजीचा टाका, शक्यतो स्वतःचाच टाकायचा, जेवढा चांगला फोटो तुम्हाला टाकता येईल तेवढा तुम्ही स्वतःचाच टाकू शकता. तर जसं मी इथे गणेशजीचा फोटो लावला ना तसा तुम्ही तुमचा फोटो तिथं लावू शकता. गॅलरीमधून आपला फोटो घ्यायचा आहे आणि डाउनलोड करायचं म्हणलं तर जो वरती जाणारा बाण आहे त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ते आपोआप डाउनलोड होतं आणि आपल्या गॅलरीमध्ये जातं, किंवा मग आपण आपल्या व्हॉट्सअपला सेट करायचं त्याला. म्हणजे काय होईल की आपल्याला जे त्याचं जे डाउनलोड केलेलं आहे ते आपल्या व्हॉट्सअपला येऊन जाईल. तर अशा पद्धतीने हे सोपे सोपे poster तुम्ही बनवा. म्हणजे काय होईल की याच्यामधून अजून आपण जसं जसं पुढं जाऊ ना तसं तसं आपल्याला अजून काहीतरी शिकायला भेटेल. तर मी आता तुम्हाला दाखवेल की नवीन नवीन रोज एक एक video की कशा पद्धतीने आपण आपल्याला घरबसल्या poster designing आपण करू शकतो चांगल्या पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपल्याला नवीन नवीन poster designing करायची आहे आणि रेग्युलर आपल्याला त्याच्यामधून नवीन काहीतरी शिकायचं आहे की जेणेकरून आपल्याला त्याच्यामधून काहीतरी फायदा होईल आणि digital marketing करता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात ग्राफिक designing च्या. जर आपण ग्राफिक designing जर चांगलं केलं, कुठलाही व्यवसाय करायचा म्हटलं तर सगळ्यात प्रथम आपला पाया चांगला पाहिजे. पाया चांगला असेल ना तर आपल्याला व्यवसाय घडवायला आणि व्यवसाय बदलायला वेळ लागत नाही. मग जर तुम्हाला व्यवसायच घडवायचा असेल, व्यवसायच बदलायचा असेल आणि चांगल्या क्वालिटीचं marketing करायचं असेल तर सगळ्यात प्रथम आपलं ग्राफिक designing, आपलं ग्राफिक designing नंबर 1 क्वालिटीचं असेल ना तर आपण काहीही आपल्याला हे जे काय आपण marketing करणार आहोत ना त्याच्यासाठी वेळ लागत नाही. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा video आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय.